म महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री मल्हारी माशाकांताच्या आजचा हा यात्रेचा दिवस असतो या ठिकाणी मृग नक्षत्रावर खंडेराया आणि मासाईचा विवाह सोहळा संपन्न होत असतो राज्यातून परराज्यातून लाखो भाविक या यात्रेला उत्सवाला येत असतात या ठिकाणी भाविकांच्यामध्ये भाविकांचं दर्शन सुलभतेने होण्यासाठी जिल्हा प्रशासन देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून नियोजन केलं जातं आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन या सर्व यात्रेमध्ये सर्व प्रशासनाच्या आणि ट्रस्ट आणि पंचायतीच्या वतीने करण्यात आलेलं आहे सर्व भाविकांना अतिशय चांगल्या पद्धतीची यात्रा पाहण्यात यावी हा हे नियोजन या निमित्तानं केलेलं आहे तर या यात्रेमध्ये जे मानाचे प्रमुख मानकरी मी व आमच्याबरोबर इतर गावातील आमचे चार पाटील मानकरी आमच्या देवस्थान कमिटीचा या ठिकाणी असणारा कारखाना सर्व वराडी मानकरी मग सातारा सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे या जिल्ह्यातून आले सर्व मानाचे गाडे असतील शासनकाटे असतील त्या ठिकाणी पालखी असतील कोल्हापूरच्या चौबदारांचा घोडा पुरवलीसाठी हा सर्व लवाजमा साधारणतः आपल्या वाड्यापासून दीड वाजता ती मिरवणूक सुरुवात होते आणि मुख्य मंदिरामध्ये वा तारळी नदीच्या पात्रातून ही मिरवणूक जात असताना जो तारळी नदीवर एक अद्यावत असा चांगला मिरवणूक मार्गासाठी पूल या राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून गेल्या वर्षी पूर्ण झाला अनेक विधायक कामं या तीर्थक्षेत्र योजनेतून या देवस्थानला करण्याचा आमचा मनोदय आहे आणि ही मिरवणूक सुरू झाल्यानंतर संध्याकाळी गोरज मुर्ताव पाच चाळीसला ला गावाच्या मध्यवर्ती जे बहुलं या ठिकाणी खंडेरायन महासाईचा विवाह सोहळा संपन्न होतो okay, ओके या प्रश्न तुमच्याकडे मानकर म्हणून देवखंडोबाचा मान म्हणून असतो नवरीचा मान हा कुणाला आहे नवरीचा मान असं नाही म्हाळसाई देवीचं आणि खंडोबाचा लग्नसोहळा पालित होतो जेजुरीला हळद निघते आणि कर्नाटकमध्ये असणाऱ्या मंगसोळीला लंगर तुटतं हे पहिल्यापासूनची प्रमुख खंडोबाची तीन स्थानं आहेत त्यामुळं आमच्या इथं लग्नसोहळा होत असतो आणि या लग्नसोहळ्यासाठी वराडी मानकरी म्हणून आमचे सर्व शासनकाट्या पालख्या मानाचे गाडे चोपदारांचा घोडा या पद्धतीने या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित असतात माझ नाव पुरुषोत्तम प्रकाश पोरे राहणार पाल तालुका कराड जिल्हा तारा आज जवळजवळ पारंपरिक ही आमची एक दहा ते बारा वर्ष पिढी पिढीजात ये आहे पारंपरिक आहे लग्न लावण्याचा जो या असतो मान तो आमच्याकडे आहे आज श्री महाराष्ट्राचे आई आराध्य दैवत श्री मल्हारी मासाकांत यांचा शुभविवाह बहुल्यावर सायंकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी संपन्न होणार आहे तरी या, या यात्रेकरता पुणे सातारा कोल्हापूर सांगली कर्नाटक आंध्र येथून न भाविक येतात व लाखोच्या संख्येनं उपस्थितीत भक्तांची उपस्थिती लाखोनी असते प्रशासन आणि प्रशासन आणि मंदिर देवस्थान व्यवस्थापन यांनी उत्कृष्ट पद्धतीने याचा इथला नियोजन केलेला आहे यांचा पासून अगदी हजारो वर्षापासूनची परंपरा आहे इथे कि बावल्यावर इथं मासा आणि खंडोबाचा विवाह होतो हजारो वर्षापूर्वीची पूर्ण ही कथा आहे

जे महाराष्ट्र कर्नाटक आंध्र येथील भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे खंडोबा रायाचं मंदिर आहे आणि आज इथं खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा काही वेळात पार पाडणार आहे आपण पाहू शकतो इथं बऱ्याच बाहेरच्या राज्यातून देखील भाविक आलेले आहेत रांगाच्या रांगा, रांगा लागलेल्या आहेत आणि सगळं शिस्तबद्ध रित्या इथं सगळं दर्शन घ्यायचं चालू आहे काही वेळातच म्हणजे सा संध्याकाळी गोरस मुहूर्तावरती खंड खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा बहुल्यावरती नदीपात्रामध्ये ब बनवलेला आहे त्या भोवल्यावरती त्यांचा विवाह सोहळा काही वेळात पार पडणार आहे <ख़ाँगा> तिथून बाहेर निघतील विवाहासाठी आपण पाहू शकतो इथं मानकरी आलेले आहेत घोड्यावरून मानकरी आहेत सासनकाठ्या आलेल्या आहेत मानाच्या पालख्या आलेल्या आहेत आणि हा सगळा लवाजाफा हा, हा सगळा ही सगळी झालेली तयारी आता थोड्या वेळात आरती होईल देवाची आणि आरती झाल्यानंतर देव पालखीत बसून विवाहासाठी बोल्यावर चढायसाठी म्हणून प्रस्थान करेल वर्षाप्रमाणे या वर्षी पालेच्या खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे यावर्षी पाऊसकाळी बऱ्यापैकी झालेला आहे आणि त्यामुळं उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये आहे आज शनिवार आहे उद्या रविवार आहे सुट्टी सुद्धा आहे आणि त्यामुळं ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे आता मल्हारी मासाची मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे सायंकाळी त्या ठिकाणी भोवल्यावर त्याचा विवाह सोहळा होईल आणि नंतर ही यात्रा संपन्न होईल या यात्रे यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना अतिशय मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो सर्वांनी प्रशासनाला शांतता सहकार्य करावे अशी विनंती या ठिकाणी करतो